नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरची लाडकी मालिका सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागात काय नवीन ट्विस्ट येणार आहे आणि काय बघायला भेटणार आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये गावकरी सावलीच्या घरी येतात आणि सारंगला रिक्वेस्ट करतात की जे जोडपं पूजेला बसणार होतं तर ते जोडपं आता पूजेला बसणार नाहीये, त्यामुळं तुम्हाला आणि सावलीला पूजेला बसावं लागेल. त्यावर सावलीचे घरचे म्हणजे सावलीचे वडील जयंती हे सगळे गावकऱ्यांना सांगतात की सारंगला खूप कामं आहेत आणि त्यामुळं ते पूजेला येऊ शकत नाही. पण त्यावर सारंग त्या सगळ्यांना थांबवतो आणि म्हणतो की हा गावाचा इज्जतीचा प्रश्न आहे, प्रतिष्ठेचा प्रश्न आहे आणि त्यामुळं मी गावाच्या पूजेला बसणार. आणि सारंग याच्यासाठी हो म्हटल्यावर सावली, गावकरी आणि सगळे सावलीचे घरचे खूप खुश झालेले असतात आणि त्यांना बघून शॉक वाटतो की इतका मोठा माणूस इतका ग्राउंड टू अर्थ कसा असू शकतो. तर दुसरीकडे मित्रांनो सारंगचा लहान भाऊ सोहम हा ताराला फोन लावतो आणि तिला पांडुरंगाच्या दर्शनाला मंदिरात बोलवतो. त्यावर तारा ही चांगली साडी घालून आणि आवरून येते आणि सोहमची आणि ताराची जी जोडी असते ना ती खरंच खूप शोभत असते. त्यावर मित्रांनो बबलू हा सोहमला सांगतो की तुम्ही दोघं एकत्र दर्शन घ्या आणि बबलूच्या सांगण्यावरनं तारा आणि सोहम हे दोघं पांडुरंगाचे दर्शन घ्यायला जातात. व जेव्हा ते पांडुरंगाचे दर्शन घेत असतात तसा बबलू बाहेर थांबलेला असतो की कुणी येऊ नये याच्यासाठी तो प्रोटेक्शन देत असतो. त्यावर मित्रांनो तेवढ्यात तिथं सावली येते आणि बबलू सावलीला बघून खूप शॉक होतो आणि सावलीला थांबवण्याचा प्रयत्न करतो. त्यावर सावली म्हणते की तुम्ही मला का बरं थांबवत आहात. त्यावर बबलू सांगतो की तुम्हाला सारंगदाजी बोलत होते. त्यावर सावली बोलते की आप्पू आहे त्यांच्यापाशी, त्यांना काही लागलं तर आप्पू त्यांना देईल. व असं म्हणताच सावली तिथं आत मंदिरात निघून जाते आणि जशी ती मंदिरात जाते तर तिला दिसतं की सोहम आणि तारा हे दोघं एकत्र दर्शन घेत असतात व सगळी जी भानगड आहे तिला ती समजून जाते आणि कळतं की सोहमचं आणि ताराचं एकमेकांवर प्रेम आहे. त्यावर तारा ही सावलीला रिक्वेस्ट करते की मम्माला म्हणजेच भैरवी ताईंना काही सांगू नको, कारण की मी त्यांना बिना विचारता घराच्या बाहेर आलेली आहे. त्यावर सावली तिला होकार देते आणि तिथून निघून जाते. आणि दुसरीकडे मित्रांनो सोहम हा बबलूला मारत असतो, कारण की बबलू हा असफल राहिलेला असतो आणि सावलीनी सोहम आणि ताराला एकत्र पाया पडताना बघितलेलं असतं. तर मित्रांनो दुसरीकडे पूजाला बसण्यासाठी जे धोतर दिलेलं असतं गावकऱ्यांनी सोहमला सॉरी सारंगला घालायला, तर सारंग ते घालायचा प्रयत्न करत असतो आणि आप्पू त्याची मदत करत असतो. तर सारंगला धोतर घालताच येत नसतं, तो युट्यूबवर व्हिडिओ बघतो, गुगलवर बघतो, पण त्याला काय धोतर घालताच येत नाही. त्यामुळे अप्पू डायरेक्ट सावलीला बोलून आणतो आणि सारंगलाही सांगतो की सावलीच तुझी मदत करू शकते धोतर घालायला. व इथंच हा भाग संपतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की सारंग आणि सावलीचं हे जे पॉझिटिव्ह वाईब चालू आहे, जसं की सारंग हा सावली बद्दल आता थोडा पॉझिटिव्ह झालेला आहे, सकारात्मक झालेला आहे, त्यावर मित्रांनो ऐश्वर्या, भैरवी किंवा तिलोत्तमा पाणी फिरवतील की नाही, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमचं चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.